105 बंधारे पूर्ण, मिशन 100 चेक डॅम्स. सन 2018 साली सुरू झालेलं जलसंवर्धनाचं हे ध्येयवादी अभियान जुलै सन 2025मध्ये यशस्वीरित्या पूर्णत्वास पोहोचलं. अंदाजे 150 कोटी लिटर पाण्याचा साठा तयार झाला असून पालघर, डहाणू, जव्हार, मोखाडा आणि आजूबाजूच्या हजारो गावकऱ्यांना आता वर्षभर स्वच्छ पिण्याचं पाणी मिळू लागलं आहे. हे केवळ बंधारे नव्हेत, तर शाश्वत जीवनाचा आधार, निसर्गाशी नातं जोडणारा एक आश्वासक प्रयत्न आहे. ही एक जलक्रांती आहे. प्रत्येक थेंबामध्ये उमलणारी नवी आशा, एक दिलेलं वचन पूर्णत्वास नेलेली बांधिलकी आहे. या यशामागे लायन्स क्लबचे समर्पित सदस्य, सर्व जिल्हा गव्हर्नर्स, दाते आणि CSR भागीदार यांचं एकत्रित योगदान आहे. या सगळ्यांच्या अथक विश्वासाला मनपूर्वक सलाम. मिशन पूर्ण झालं, पण प्रवास संपलेला नाही. आता पुढचं पाऊल अधिक व्यापक, अधिक प्रभावी. आणखी बंधारे, शाश्वत जलसाठे आणि पर्यावरण स्नेही उपाययोजना उभारून मिशन जलक्रांती साकारायचं आहे. चला, एकत्र पुढे जाऊया नवजीवन घडवण्यासाठी. PDG lion डॉ. दीपक सखाराम चौधरी, अध्यक्ष, जलसंधारण प्रकल्प, लायन्स इंटरनॅशनल MD 3231.